हा विरोधाभास आहे. म्हणून महाराज म्हणतात, ते जे अमृत आहे ना, ते अमृत आमच्या भगवंताच्या देवाच्या नावापुढे फिक आहे. म्हणून महाराज म्हणतात, त्याच्याही पेक्षा गोड आहे सुधेहुनी गोड नाम हे, नाम हे शिवाचे, देवाचे, महादेवाचे नाम. आता पहा, आता नामाच्या संबंधाने विचार करू. एका एका शब्दाचा विचार करत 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 वाजले की 11, 10:30 झाले. थोडस तुम्हाला तुमचा एक अर्धा तास जास्त घेतला तर चालेल का? चालेल का? शिवार शिवार. नाम नाम. आता पहा, व्यवहारात आपलंही नावच आहे ना, आपलंही नावच आहे ना. मग आपलं नाव कोण घ्यावं? कोण घ्यावं आपलं नाव? आपल्या बायकोने घ्यावं. कसं घ्यावं? उखाण्यात घ्यावं. बाया मोठ्या हुशार, नाव उखाण्यात घेतात आणि खाण्यात ठेवतात. नाव, आपलं नाव कोणी घ्यावं? कोणी घ्यावं? आपल्या बायकोनच घ्यावं. आपल्या नावाला काय अर्थ आहे का? हा? महाराज का इथं कोणतं नाव अपेक्षित आहे? नाम हे शिवाचे, नाम हे शिवाचे. आपलं ना नामाचे किती प्रकार?